आले, साहेब तुम्ही लांब आहे, तुमचे पाय धरायचे होते. म्हटलं काय झालं बाबा, पाय ओढासाठी धरताय का धन्यवाद देण्यासाठी धरताय, काय भानगड काय आहे? म्हणले तीन महिन्यापूर्वी एक निकाल तुम्ही दिला लोकसभेचा आणि आता पुन्हा उलटी प्लेट लावून ती प्लेट सिद्ध करण्यासाठी तुम्ही सज्ज झालाय. हे कसलं राजकारण आहे आणि हे जमतंय कसं तुम्हाला? म्हटलं जोपर्यंत जनता मागं आहे तोपर्यंत जमतंय, आणि जे करतोय काही लोकांना हे थोडंसं विचित्र वाटत असेल, पण हेच करणं गरजेचं होतं. यातला पहिला हिसका जर नसता दिला तर आज बोलवणं आलं नसतं. हे लक्षात घ्या, हे करावं लागतं राजकारणात. राजकारण हिसके देऊन देऊन एखादा वांड बैल असतोय तसं या राजकारणाचं झालंय, हिसके देऊन देऊन ताळावर आणायला लागतंय. आणि म्हणून आता हिसके देऊन देऊन परत एकदा शर्यत सुरू केली आहे. आपण मतदानातून एक चांगला धडा या राजकारणाला द्या आणि या तालुक्याचं भवितव्य बदलण्याचं काम करा. बंधूंनो, इथनं पुढच्या काळात आपल्याला आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावं लागणार आहे आणि त्यासाठी तुमचं मतदान हे प्रामाणिकपणाने आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची अतिशय आग्रहाची विनंती आहे. काही वेळेला माझ्या आणि तुमच्या विचारात फरक आला आणि राजकारणाला पोषक असणारं मतदान झालं नाही, त्याची फळं आपल्याला भोगायला लागल्यात. आज पाणी फिरलं, द्राक्षाची लागवड वाढली होती, पण निसर्गाच्या दुष्टचक्रातून द्राक्ष धोक्यात आली. आता पुन्हा एकदा ऊस वाढवण्याची पाळी आपल्यावर आली आहे आणि त्या माध्यमातून ऊसाचं उत्पन्न जोरदार सुरू झालं. मी आजही विचारलं किती ऊस असेल त्या कोकणाच्या पलीकडे, म्हणजे बसवाच्या वाडीच्या एरियात, त्या पाच सहाशे एकर ऊस असेल आणि सगळा हा कॅनलच्या पाण्यावरचा ऊस आहे. म्हणलं ठीक आहे, पाच सहाशे एकरमध्ये भरपूर उत्पादन शेत ऊसाचं होणार आहे, पण ऊस घालणार कुठं? ही राजकारणातली शोकांतिका आहे. आज तुम्हाला सावध मला एवढ्यासाठी करायचं आहे, तुमच्या सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे पाणी आलं, तुमची राबणूक झाली, द्राक्ष वाढली, द्राक्ष निसर्गाने नेली, आता ऊस वाढलाय, आता ऊस घालायला कारखाना राहिला नाही.
आपण काळाची पावलं ओळखून आधीच तयारी केली होती. दुसऱ्या कारखान्याचं लायसन्स आज आपण आणले, पण ते आणताना सुद्धा महाराष्ट्राच्या महान नेत्यांनी भरपूर अडचणी आणल्या, भरपूर अडचणी आणल्या. पण त्यांना माहिती नव्हतं की मी त्यांचंही बारसं जेवून आलोय. दिला महाराष्ट्र सोडून आणि कर्नाटकातून लायसन आणलं मी दुसऱ्या नवीन कारखान्यासाठी. आणि आता तो कारखाना आपल्याला उभं करायचा आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं भवितव्य हे अबाधित ठेवायचं आहे. आणि म्हणून मी नेहमी आपल्याला सांगत असतो की मतदान कोणत्या दिशेने जातंय हे बघणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारखान्याच्या भवितव्याच्या दृष्टीने मी तीन वेळा पॅनेल उभं केलं. तिन्ही वेळेला माझं पॅनेल मतदारांनी, कारखान्याच्या मतदारांनी पाडलं, नाही दिलं मतदान, तिन्ही वेळा दिलं नाही. खरं म्हणजे अतिशय योग्य वेळेला तुम्हाला हलवून जागा करायला आलो होतो, परंतु मतदारांनी काही मत दिलं नाही आणि ते मत दिलं नाही म्हणून आज कारखाना बंद पडला. आता काय करणार? तर ती सोय आधीच त्या तजवीजीत होतो म्हणून काहीतरी करता येईल. लवकरच आता आपल्या कारखान्याचे उभारणीची सुरुवात होते, सगळी कामं झाली आहेत. कारखाना कर्नाटकच्या बाउंड्रीवर होणार आहे, याचा अर्थ तुमच्या हक्काला कुठे काही बाधा येईल असं नाही आहे. कोंगनोळीच्या शिवेपासून पंचवीस फुटावर कारखाना आहे. मला वाटतं कोकणातून फारच जवळ पडत असेल, बारा तेरा किलोमीटर काहीतरी पडेल कोकणातून, हे लांब पडत होतं. तर अशा पद्धतीने राजकारणाला वेळेच्या वेळे वेळच्या वेळी तोडीला तोड उत्तर देण्याची तयारी ठेवल्याशिवाय आता या स्पर्धेच्या राजकारणातून शेतकरी वाचणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की बंधूंनो, बाकी काहीही न पाहता या वेळेला पुढच्या काही गोष्टी आम्हाला करायच्या आहेत. आता काही गोष्टीची भविष्यवाणी करणं बरोबर नाही, म्हणून मी त्याविषयी काही बोलत नाही, पण तुमच्या मतदानाची मात्र अपेक्षा नक्की आहे.
म्हणून आपण विश्वास ठेवून हे मतदान द्यावं. तुमचं अर्थकारण मजबूत करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. आता एक मत द्यायचं आहे, बटन जोरात दाबा, हलक्याने दाबा, कसंही दाबा, पण दोन आमदार नक्की होणार, त्यात काही शंका नाही. काही लोकांना वाटलं आता तीन चार महिन्यापूर्वी एक भूमिका घेतली, आता कसं काय बदललं, आता पुन्हा फिरवून प्लेट कशासाठी लावली? ती फिरवून प्लेट ह्याच्यासाठी लावली, एकावर एक फ्री. दिवाळी झाली परवा, कवठेमहांकाळच्या दुकानातून लई गर्दी होती. त्यातल्या त्या ज्या दुकानावर बोर्ड लावलाय एकावर एक फ्री, तिथे जास्त गर्दी होती. आणि म्हणून आमच्याही दुकानात एक आमदार एकावर एक फ्री मिळणार आहे. तुम्ही गर्दी करून मतदान करा, याची फळं तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी ग्वाही देतो. आणि या पुढच्या काळात हा जो नवीन कारखाना आपण उभं करतोय त्या कारखान्यातून नव्वद टक्के इथेनॉल तयार होणार आहे आणि दहा टक्के साखर आहे, ज्याच्यासाठी पूर्ण माझ्या आमदारकीच्या काळात मी शरीराची पर्वा न करता राबलो आणि ही मागणी दिल्लीपर्यंत नेली की साखर कारखान्यांना इथेनॉल तयार करायची परवानगी मिळावी. त्याला यश आलं. आज कारखान्यांना इथेनॉल निर्माण करण्याची परवानगी मिळालेली आहे. आणि मी निश्चितपणाने सांगतो की या उत्पादनामुळं तुमच्या ऊसाला चांगला दर मिळणार आहे. जवळजवळ चार हजार रुपयापर्यंत दर जाईल अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. काही लोकांना नुसतंच मापं काढायची सवय असते आणि मापं काढणाऱ्या लोकांना हळूच पेटवणारी माणसं काही या राजकारणात आली आहेत. तासगावकडनं झाली ती. कवठेमहांकाळची ही संस्कृती नाही. कवठेमहांकाळचे माझे कार्यकर्ते उघड्या छातीने फिरत असतात. ज्या नेत्यांनी अखंड आयुष्यात एक पिठाची चक्की सुद्धा उभी केली नाही, ती माणसं सुद्धा मापं काढायला लागली राजकारणात.
एकही सहकारी संस्था या उभं राहिलेल्या उमेदवारांनी उभी केलेली नाही. मी माझ्या राजकीय आयुष्यात ज्या ज्या संस्था कवठेमहांकाळमध्ये उभ्या केल्या, सगळ्याच्या सगळ्या अतिशय उत्तम पद्धतीने चाललेल्या आहेत. शेवटची संस्था राहिली साखर कारखान्याची, ती तुमच्या पुढच्या भवितव्यासाठी उभी केल्याशिवाय राहणार नाही. माझी सगळी तयारी झाली आणि लवकरच त्याच्या कामाची सुरुवात होईल.